जबरदस्त प्रेशर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे जे पूर्ण आहे पॉइंटेड ठेवून मारलेलं होतं ते पूर्ण क्लीन झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, तर Tech Wash Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे ओमकार आणि मी आज तुमच्यासाठी Shakti Technology S3चा जो मॉडेल आहे त्याचा मी तुम्हाला फुल अनबॉक्सिंग करून रिव्ह्यू करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, सर्वात अगोदर मी ह्या बॉक्सला तो ओपन करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, सर्वात अगोदर मला इथं मिळालेलं आहे जे आहे ते युजर मॅन्युअल आहे. हे पहा, इथं मी साईडला ठेवतो सगळ्याला. त्याच्यानंतर मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता, इथं मला गन जे आहे गन भेटलेली आहे. हा थर्माकोल आहे, मी थर्माकोलला साईडला ठेवतो, गन पण इथे जाऊ देत. त्याच्यानंतर हा मित्रांनो हे पाहू शकता, हे आहे भेटलेलं मला एक्सटेन्शन रॉड. हे तुम्ही त्याला गनला जो आहे अटॅच करून समोर जे नोझल आहे ना ते एक्सटेन्शन रॉड करून तुम्ही गनला पण मोठं करू शकता. त्याच्यानंतर हे बघा मित्रांनो, हे आहे इनलेट फिल्टर आहे, जे तुम्ही हे बकेटमध्ये जेव्हा घालता की त्याला हे यूज करून तुम्ही त्याला पाणीला सक्शनमध्ये घेऊ शकता. आणि हे बघू शकता मित्रांनो, हे आहे इनलेट पाईप दिलेली आहे, ही अप्रॉक्स एक 2 मीटर तरी असेल. हा, त्याच्यानंतर तुम्ही हे बघू शकता, ही आहे होस पाईप. ह्याचा मी आता जे लेंथ आहे ते मी तुम्हाला मेजरमेंट करून दाखवणार आहे. मी तुमचा वेळ वाया घालवणार नाही, मला माहीत आहे तुमचा वेळ किती किमतीचा आहे, तर मी थोडा लगेच लगेच तुम्हाला दाखवतो. हे 1 मीटर, 2, 3, 4, 5, 6, 7, इथं पाहू शकतो मित्रांनो तुम्ही 8 मीटरची ही आमच्याकडे होस पाईप त्यांनी दिलेली आहे. तर मी ठेवतो साईडला. हा ह्याच्यानंतरला हा आहे सोप डिस्पेन्सर आहे. हा तुम्हाला प्रॉपरली जो आहे फोम देणार नाही, तर मी ह्याच्याबद्दल काही मी जास्त सांगणार नाही, ह्याला ठेवतो मी साईडला. हा मित्रांनो, हे एक तुम्हाला सांगतो, हे आहे फिल्टर्स, हा इनलेट फिल्टर. त्याच्यानंतर हा गनला जो अटॅच होणारा हा आहे कनेक्टर, त्याच्यासोबत हा असा इथं अटॅच होतो. हे पाहू शकता तुम्ही, असं इथं तुम्ही इनलेट पाईप त्याला तुम्ही लावू शकता इथं. आणि हा जो आहे हा टॅप कनेक्टर आहे, तुमच्या डायरेक्ट तुमच्या घरी जे नळ आहे त्याला तुम्ही हे डायरेक्टली तुम्ही बसवू शकता. तर त्याच्यानंतरला सर्वात आता मोठी गोष्ट आहे की मशीनची.
तर हे पाहू शकता मित्रांनो, ही बघा मशीन, मग ओपन करून दाखवतो. इथं बघू शकता Shakti S3 इथं लिहिलेलं आहे. हा S3चा मॉडेल आहे. ह्याच्यामध्ये आहे 1800 volt high pressure washer Shakti technology म्हणून इथं लिहिलेलं आहे, बघू शकता. मी तोपर्यंत हा बॉक्स जो आहे तो साईडला ठेवतो आणि तुम्हाला जे जे मला काय काय सामान भेटलं आहे त्याचे पण तुम्हाला मी पूर्ण एकदा दाखवून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, ही जी गन आहे, गनची पण क्वालिटी मला खूपच आवडली. हा इनलेट फिल्टर, परत हा इनलेट पाईप, हा पाहून मित्रांनो मशीन. आता ह्या मशीनचं आता मी प्रेशर टेस्टिंग करून बघूया. त्यानंतर हा जो भिंतीला जो तुम्ही बघू शकता, तो पावसाच्या सीझनमध्ये ते जरा थोडं हे तुम्हाला मी ह्या प्रेशर वॉशरनं हे फंगस तुम्हाला मी क्लीन करून दाखवणार आहे. ही आहे होज पाईप. तर मित्रांनो, तुम्ही जो पॉवर कॉर्ड आहे तो तुम्ही बघू शकता, इथं भरपूर मोठा जो पॉवर कॉर्ड दिलेला आहे, कमीत कमी 2 ते 2.5 मीटरचा हा पॉवर कॉर्ड आहे. मला हे जे आहे हे मस्त वाटलेलं आहे, बघू शकता 2 मीटरचा जो आहे पॉवर कॉर्ड आहे ह्याला. वाव, हे जे मस्त आहे. तर मित्रांनो, मी हा जो व्हिडिओ करायचा तो थोडा रोड साईडला आहे, तर तुम्हाला व्हॉइसमध्ये थोडा डिस्टर्बन्स होणार, तर त्यासाठी मला माफ करा. तर मित्रांनो, तुम्ही ह्या पार्टला जो आहे तो मिस करू नका आणि स्किपही करू नका, कारण आता ह्या मशीनला मी जे फिटिंग करून आणि कसं फिटिंग करायचं तुम्हाला मी हे व्हिडिओ पूर्ण ह्याच्यामध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओला तुम्ही स्किप करू नका. मी मशीनला फिटिंग करून घेऊया आणि हे जे फंगस आहे त्याला आपण आता क्लीन करून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, इथं माझ्याकडे आहे एक्सटेन्शन बोर्डला मी हे जे मशीन कनेक्ट करत आहे. त्याच्यानंतर मी मशीन ऑन करतो आधी. बघू शकता मित्रांनो, मशीन ऑन झालेली आहे. तर हा जो फिल्टर इनलेट आहे त्याला ह्याला मी इथं असं कनेक्ट करणार आहोत अशा प्रकारे. हे पहा, इथं हे फिट झालेलं आहे. त्याच्यानंतर इनलेट पाईपला जो आहे तो हा कनेक्टर जो मी असं ह्या प्रकारे फिटिंग करून घेऊया. थोडेसे थ्रेड्स थोडंसं ओपन करून घेऊन, येस ठीक आहे. हे बघा, जर हा असं ते फिटिंग झालेलं आहे. आम्ही याच्यानंतर इथं जो आहे असं कनेक्ट करूया. हा कट करून आवाज आल्यानंतर हा फिल्टर अटॅच झालेला आहे. त्याच्यानंतर होस पाईप पण कनेक्ट तसेच सेम करून घेऊया. गनच्या ह्या मशीनच्या ह्या साईडला जो आहे होस पाईप असा अटॅच करूया. त्याच्यानंतर इथं फिट करून घेऊया.
त्याच्यानंतरला गन जे आहे, गन पण सेमच असं फिटिंग होते. ठीक आहे, हे बघा असं ह्या त्याच्यानंतरला हे थ्रेडिंगनं टाईट करायचं असं ह्या पद्धतीने. हे बघा टाईट झालेलं आहे. आता मी हे जे आहे ह्या साईडचं आहे त्याला मी डायरेक्टली टॅपला ॲड करतो. तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता आता मशीन आमची पूर्ण रेडीमध्ये आहे. तर जे आहे की आता मी ह्याला गनचं हे समोर जो नोझल आहे ते तुम्हाला मी पूर्ण जे ओपन करून त्याच्यामध्ये जे पाणी आहे ते त्याच्यामध्ये एअर पकडले असेल ते पूर्ण क्लीन करून घेऊया. आधी मशीन आता मी ऑन करतो. किती सायलेंट मोटर आहे तुम्ही बघू शकता, साऊंड पण मशीनचा नाही आहे. हे बघू शकता मित्रांनो, आता पूर्णपणे जे हे पाणी याच्यामध्ये आता आलेलं आहे. Wow, yes. आता ह्याच्यानंतर मी तुम्हाला ह्याचं जे प्रेशर आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आता मी जे पॉइंटेड करून इथं मारणार आहे भिंतीला, हे बघा मित्रांनो, जे भिंतीचं जे फंगस आहे ते तुम्हाला मी इथं क्लीन करून दाखवतो. हे जे तुम्ही फंगस बघू शकता, तर मशीन मी ऑन करून जे आहे त्याच्यामध्ये तिथं वरती मारून ते पूर्ण तुम्हाला क्लीन करून दाखवतो. जबरदस्त प्रेशर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे जे पूर्ण आहे पॉइंटेड ठेवून मारलेलं होतं ते पूर्ण क्लीन झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही जरासं स्प्रेड करून बी मारू हे करू शकता. इथं त्याला ॲडजस्टमेंट आहे, असं हे रोटेट करून ह्याला तुम्ही इथं प्रेशर तुम्ही ॲडजस्टमेंट इथं करू शकता. हे बघा हा जो स्प्रे आहे, आता तुम्ही ह्या प्रकारे ॲडजस्ट करून असं तुम्ही याला क्लीन करू शकता. हा वॉलवरती तुम्ही जे आहे भिंत असे तुम्ही ह्या प्रकारे स्वच्छ करू शकता. त्याच्यानंतर असं तुमचं फ्लोअर असेल तर फ्लोअरला पण तुम्ही असं क्लीन करू शकता मित्रांनो. हे बघा, ते पूर्ण जे आहे हे बघा कसं क्लीन झालेलं आहे. हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जे आहे हे घरी तुम्ही ह्या मशीननं क्लीन करू शकता. Shakti S3 ही जी मशीन आहे ती मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केली होती. तर तुम्ही ही जर मशीन परचेस करणार असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ॲमेझॉनचं जे लिंक आहे ते मी तुम्हाला देतो, तिथून तुम्ही डायरेक्टली जे मशीनला तुम्ही परचेस करू शकता मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो तुम्ही मला सांगू शकता. त्याच्यानंतर हाच मशीनला मी कार वॉशिंग, बाईक वॉशिंग सुद्धा तुम्ही घरच्या घरी करू शकता मित्रांनो. तुम्ही मला काही जर तुम्हाला हे मशीनबद्दल विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी तुम्हाला जितकं होईल त्याचा रिप्लाय करायचा मी प्रयत्न करेन. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.